कल्याण पूर्वचे भाजप आमदार ganpat gaikwad हे आतापर्यंत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार श्रीकांत शिंदे यांच्यावर राजकीय आरोप करायचे. अनेकदा ganpat gaikwad आणि श्रीकांत शिंदे यांच्या शाब्दिक वाकयुद्ध रंगायचं, पण आता या राजकीय दुश्मनीने अगदी अंतिम टोक गाठलं आहे. त्याला कारण ठरलंय शुक्रवारच्या रात्रीचा हिल लाईन पोलीस स्टेशनमधला गोळीबार. जमिनीच्या वादातून आमदार ganpat gaikwad यांनी शिंदे गटाचे कल्याण शहराध्यक्ष महेश गायकवाड यांच्यावर पोलीस स्टेशनमध्येच 5 गोळ्या झाडल्या. यानंतर त्यांनी आपल्या कृत्याची कबुली देखील दिली. मला माझ्या कृत्याबद्दल कसलाच पश्चाताप होत नाही असे सांगताना मला मुख्यमंत्र्यांनी गुन्हेगार बनवलं आहे. जर मुख्यमंत्रीपदी एकनाथ शिंदेच राहणार असतील तर राज्यात गुन्हेगारांचं राज्य येईल असे गंभीर आरोप त्यांनी मुख्यमंत्र्यांवर केले. यावेळी त्यांनी भाजपचे महाराष्ट्रातील सर्वोच्च नेते देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दलची नाराजी बोलून दाखवली. आमदार ganpat gaikwad यांनी महेश गायकवाड यांच्या जमिनीवरून वाद सुरू आहे. हे प्रकरण शुक्रवारी उल्हासनगर हिल लाईन पोलीस ठाण्यात पोहोचले. यावेळी पोलीस ठाण्यात ganpat gaikwad यांनी महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार केला. वरिष्ठ पोलीस निरीक्षकाच्या दालनात झालेल्या या गोळीबारात गायकवाड जखमी झाले असून त्यांना ज्युपिटर या खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर शिवसेना आणि भाजप पदाधिकाऱ्यांमधील गोळीबाराच्या या घटनेमुळे राज्याच्या राजकारणात खळबळ माजली आहे. घटनेनंतर ganpat gaikwad यांनी झी 24 तास या वाहिनीशी संवाद साधताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, श्रीकांत शिंदे यांच्यावर गंभीर आरोप केले. तर पक्ष नेतृत्वाला अनेकदा सांगूनही त्यांनी यात लक्ष घातलं नाही असं म्हणत फडणवीस यांच्याविषयी नाराजी बोलून दाखवली. एकनाथ शिंदे हे महाराष्ट्रात गुन्हेगारांचं राज्य घडवण्याचा प्रयत्न करत आहे. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असतील तर महाराष्ट्रात फक्त गुन्हेगारच पैदा होतील. आमच्यासारख्या साध्या माणसाला एकनाथ शिंदे यांनी आज गुन्हेगार बनवलं आहे. एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्रात गुन्हेगार पाळून ठेवले आहेत. त्यांनी दुसऱ्यांचं आयुष्य खराब करायला घेतलेलं आहे. माझं राजकीय जीवन संपविण्याचा ते प्रयत्न करत आहेत असे सनसनाटी आरोप करत भाजप नेतृत्वाने त्यांचा राजीनामा घेतला पाहिजे अशी मागणीही त्यांनी केली. दुसरीकडे माझ्या विकास निधीतून झालेल्या कामांच्या ठिकाणी श्रीकांत शिंदे हे स्वतःचे बोर्ड लावतात. मी राजकारणातून संपावं, माझ्या राजकीय जीवनावर गंडांतर यावं म्हणूनच बाप लेकाची जोडी मला विरोध करतात. पण माझं स्पष्ट म्हणणं आहे की उद्धव ठाकरे यांच्याशी गद्दारी करून भाजपशी हातमिळवणी केली आहे. जो माणूस उद्धव ठाकरे यांचा झाला नाही तो भाजपचा काय होणार? भाजपबरोबर देखील असंच होईल. एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्री पदाविषयी नेतृत्वाने विचार करावा. त्यांचा राजीनामा घेतला नाही तर महाराष्ट्रातून गुंडाराज येईल असे एकामागून एक सनसनाटी आरोप ganpat gaikwad यांनी केले.